जालना जिल्ह्यातील मंठा शहरातील सूरज इंडस्ट्रीज नावाच्या जिनिंग फॅक्टरीत शेतकऱ्यांचे, ज्याला आपण पांढरे सोने म्हणतो, त्या सोन्याची पार विल्हेवाट लागली असून कापूस उत्पादक शेतकरी कापसाचे भाव मोठ्या प्रमाणात कमी झाल्याने मोठ्या अडचणीत आला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या जवळील दाग दागिने गहाण ठेवून, सावकारी कर्ज करून, महाग मोलाची बी बियाणे खरेदी करून, त्यावर रोग नियंत्रणाकरिता कीटकनाशकांची मोठ्या प्रमाणात खरेदी करून उत्पादन जास्त प्रमाणात व्हावे याकरिता रात्रंदिवस काबाड कष्ट करून कापूस पिकवले व बेभाव दराने कापूस वेचणी करून कापूस घरात साठविला आहे. आज कापूस विक्रीला काढले असता भाव मोठ्या प्रमाणावर घसरले आणि त्यातही जिनिंग चालक 200 ते 300 रुपयांनी लूट करत असल्याची गुप्त तक्रार प्रसार माध्यमांकडे काही शेतकऱ्यांनी केली असता दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी पत्रकार व काही सामाजिक कार्यकर्ते सोबत घेऊन जिनिंगमध्ये गेले असता तेथील सुपरवायझर घोडके यांनी सांगितले की आम्ही शेतकऱ्यांना कापूस विक्रीकरिता बोलावत नाही, तेच खुद्द येतात व तुम्ही आलेच कसे असा उलट शब्द पत्रकारांना केला व उडवाउडवीची उत्तरे दिली. सुपरवायझर हे शेतकऱ्यांबाबत बोगस भाषेचा वापर करत असून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असणाऱ्या पत्रकारांना सुद्धा सदर व्यक्ती किंमत देत नाही, अशा मुजोर अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातून जोर धरत आहे. शेतकऱ्यांच्या गंभीर प्रश्नांकडे स्थानिक आमदार यांनी गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांची लूट थांबवावी अशी मागणी अशोक नाना वायाळ यांसह शेतकऱ्यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.
हंगाम गेल्या अनेक महिन्यापासून सुरू झालेला आहे. मंठा शहरामध्ये अनेक जिनिंग आहेत, परंतु या ठिकाणी सर्रास शेतकऱ्याची लूट करण्यात येत आहे. मंठा शहरापासून जवळच 30 किलोमीटर अंतरावरती सेलू शहर असेल, दुसऱ्या बाजूला जिंतूर असेल, या बाजूला लोणार असेल, मेहकर असेल, या ठिकाणी या ठिकाणचा जो कापसाला भाव मिळतो शेतकऱ्याला आणि मंठ्यामध्ये शेतकऱ्यांचा जो भाव आहे यामध्ये जवळपास 300 ते 400 रुपयाचा फरक आहे. याचं कारण असं आहे की या ठिकाणी मंठा मार्केट कमिटी व स्थानिक सत्ताधारी आमदार या ठिकाणी लक्ष देत नाहीत. शेतकऱ्यांची या ठिकाणी अतोनात लूट केल्या जात आहे. या ठिकाणी शेतकरी बिचारा बोलत नाही, कारण त्याच्यावरती सावकाराचं कर्ज आहे. सावकार त्याच्या मागे पैशासाठी लागलेला असतो आणि शेतकरी त्या भीतीनं आपली इज्जत वाचवण्यासाठी आपल्या शेतात घामानं पिकवलेला कापूस या ठिकाणी विक्रीसाठी आणल्यानंतर तो मातीमोल या ठिकाणी द्यावा लागतो. आणि त्यातली त्यात या ठिकाणी जे सर्वच मंठा शहरातील जिनिंगवाले आहेत, हे जिनिंगवाल्यांची भाषा ही अरेरावीची येते. ते शेतकऱ्याला बोलू देत नाहीत. सामान्य धोत्रावाला, टोपीवाला, पटक्यावाला एखादा शेतकरी बिचारा आला तर त्याला त्याच्याशी अरेरावीची भाषा बोलली जाते. म्हणून या ठिकाणी मी मंठा मार्केट कमिटी असेल किंवा सत्ताधारी आमदार असतील किंवा इतर सर्वच पक्षाचे नेते असतील की जे शेतकऱ्याच्या जीवावरती मोठे झाले आहेत, यांना या ठिकाणी एकच विनंती करेन की बाबांनो, आपण सर्व एकत्र येऊन या ठिकाणी ही शेतकऱ्यांची चाललेली लूट थांबवावी एवढीच विनंती करतो.